नमस्कार मंडळी, आज आपण वाळवणातला एक पदार्थ बघणार आहोत, तो म्हणजेच साबुदाणा बटाटा चकली. तर चला मग रेसिपीला सुरुवात करूया. सुरुवातीला इथे मी 1 किलो साबुदाणा रात्रभर पाण्यात भिजत घातला होता. दुप्पट पाणी घालून मी हा भिजवलेला आहे. तुम्ही ते पाहू शकता, छान भिजलेला आहे. त्याचबरोबर इथे मी 1.5 किलो बटाटा घेतलेला आहे आणि ते छान असे शिजवून घेतलेले आहेत आणि त्याच्यावरचे साल काढलेले आहे. लक्षात ठेवायचे आपल्याला 1 किलो साबुदाण्यासाठी 1.5 किलो बटाटा मी इथे घेतलेला आहे. आता हा बटाटा किसून घ्यायचा आहे. आता गॅसवरती मी एक भांडं ठेवले, त्यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. आता साबुदाणा जेवढा आहे तेवढं मी इथे पाणी घेतलेलं आहे, त्याच्यापेक्षा थोडंसं पाणी जास्त घ्यायचं आहे. आणि आता हे पाणी छान उकळून द्यायचं आहे. पाणी छान उकळल्यानंतर आता मी यामध्ये जो आपला भिजलेला साबुदाणा आहे तो घालते. सगळा साबुदाणा आता मी यामध्ये घालून घेते. हा साबुदाणा आपल्याला या पाण्यामध्ये छान असा जेणेकरून ही जी चकली आहे ती छान अशी फुलते. म्हणजे साबुदाणा व्यवस्थित शिजला असेल तर आपली ही जी चकली आहे ती छान अशी फुलते, तळल्यानंतर दुप्पट तिप्पट होते. तर इथे तुम्ही बघू शकता आपला साबुदाणा छान असा शिजलेला आहे, ट्रान्सपरंट झालेला आहे. आता या स्टेजमध्ये यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ वगैरे घालून घ्यायचं आहे. तर इथे मी चवीनुसार मीठ घालते. आता मीठ घालून झाल्यानंतर यामध्ये आपल्याला तिखट घालायचं आहे. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकता. तुम्हाला लाल तिखट आवडत नसेल तर हिरव्या मिरचीचा ठेचासुद्धा तुम्ही यामध्ये घालू शकता. तर आता मीठ आणि लाल तिखट छान असं एकजीव करून घेऊया. तर इथे तुम्ही बघू शकता लाल तिखट मीठ छान एकजीव केलेलं आहे आणि गॅस मी मगाशीच बंद केलेला आहे, पातेला खाली घेतलेला आहे. आता आपण बटाटा किसून घेतलेला आहे, त्यामध्येच आपल्याला हे मिश्रण घालायचं आहे आणि सर्व मिश्रणात आपल्याला एकत्र करून घ्यायचं आहे, एकजीव करून घ्यायचं आहे. तर इथे आपलं जे मिश्रण आहे ते पूर्णपणे थंड झालं तरी काही हरकत नाही आहे, तरीसुद्धा आपल्या चकल्या छान अशा होतात. तर आता हे सर्व मी एकजीव करून घेते. आता या चकलीच्या साच्यामध्ये आपल्याला हे सर्व भरून घ्यायचं आहे आणि जितकं बसेल तितकंच यामध्ये आपल्याला घालायचं आहे. हे सारण आपलं थंड झालं तरी काही हरकत नाही आहे, आपल्याला काही हे गरमच घालायला पाहिजे असं काही नाही आहे. तर आता मी हे भरून घेतलेलं आहे आणि आता ह्याच्या गोल आकारामध्ये आपल्याला चकल्या पाडून घ्यायच्या आहेत. तर तुम्ही इथे बघू शकता झटपट अशा आपल्या ह्या चकल्या तयार होत आहेत. तर सर्व चकल्या मी अशाच पद्धतीने पाडून घेते. तुम्ही लहान मोठे कोणत्याही आकाराचे तुम्ही पाडू शकता. त्याचबरोबर जर का तुम्हाला चकली आवडत नसेल तर तुम्ही ह्याच्या स्टिकसुद्धा तयार करू शकता, झटपट होतात. तर इथे तुम्ही बघू शकता मी सर्व चकल्या पाडून घेतलेल्या आहेत आणि आता हे मी पंख्याखाली ठेवलेलं आहे. तर सुरुवातीला मी दिवसभर हे पंख्याखाली ठेवणार आहे आणि दुसऱ्या दिवशी मी याला कडक उन्हामध्ये वाळून घेणार आहे. साधारण 2 ते 3 दिवस आपल्याला हे कडक उन्हामध्ये वाळून घ्यायचे.
तर इथे तुम्ही बघू शकता 3 दिवस कडकडीत उन्हामध्ये मी हे वाळवून घेतलेलं आहे. आता हे छान वाळलेले आहेत. तर गॅसवरती मी तेल तापायला ठेवले. तेल छान कडकडीत तापलं गेलेलं आहे. आता यामध्ये आपण छान अशा या चकल्या तळून घेऊया. तर इथे तुम्ही बघू शकता तेल छान तापल्यामुळे चकली सोडताच मस्त फुलते आणि अगदी हलकी अशी आपली ही चकली झालेली आहे. आणि प्रत्येक साबुदाणा छान असा फुलतोय, म्हणजे अगदी हलकासा होतोय. आपण जर का कच्चाच साबुदाणा टाकला तर तो इतका हलका होत नाही. तर यासाठीच आपल्याला साबुदाणा जरासा शिजवून घ्यायचा आहे. शिजवून घेतल्यामुळेच आपले हे जे साबुदाणे आहेत चकली खाताना दातामध्ये कडक लागत नाहीत. तर बघा कसे हलके हलके आपल्या ह्या चकल्या झालेल्या आहेत. तर तुम्हीसुद्धा यावेळच्या वाळवणामध्ये अशा पद्धतीने चकली करून बघा, तुम्हाला खूप आवडेल. आणि तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा, चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ संपूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.
एकदम कुरकुरीत झालेले आहेत, दुप्पट झालेले आहेत, तुम्ही ते बघू शकता. आणि मी एक तुम्हाला तोडून पण दाखवते बघा, मस्त एकदम कुरकुरीत झालेले आहेत.